हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी आहे कृती आणि आज मी माझा फर्स्ट व्लॉग स्टार्ट करते आहे. तर मी माझा फर्स्ट व्लॉग माझ्या कॉलेजच्या फर्स्ट ट्रिपपासून स्टार्ट करते आहे. सो मी आता रेडी झाली आहे. इथून मी जाणार आहे बांद्रा स्टेशनला. तर माझे सगळे फ्रेंड्स तिकडे असणार आहेत. मी आता तिकडे जाऊन तुम्हाला भेटते आणि मी कुठे चालली आहे हे बघण्यासाठी तुम्ही माझी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मी आता पोचले बँड्राला. हे सगळे माझे फ्रेंड्स आणि आमच्या मिस आहेत. ट्रेन आली आहे आणि आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट ट्रेनमध्ये भेटतो.
आमची ट्रेन आता निघाली आहे बांद्रा स्टेशनवरून आणि आम्ही आहोत सहा जण ट्रेनमध्ये.
बाकी जण दुसऱ्या डब्यात आहेत.
हां, कसं वाटतंय तुम्हाला आपले कॉलेजची फर्स्ट ट्रिप जातीये?
मजा तर आले, पुढे जाऊन आता कळेल अजून किती मजा येणार आहे.
तुला कसं
अभी तो सिर्फ शुरुआत है, अभी और देखना है.
आता आमची ट्रेन सुरतला थांबली आहे.
वैताग आलाय, झोप आले. रात्रभर झोपली नाही ना, आता झोप आले ना, गर्दी पण वाढत चालली.
इथे झोपायला मुश्किल होणार आहे. एका सीटवर आम्हाला दोन जण बसलोय, म्हणजे एका याच्यावर आम्ही तिथे इथे दोन जण झोपणार आहे. इथे आम्हाला एक फक्त एक जागा आम्हाला दोन जणांना दिली, एक सीट दोन जणांना. हा प्रॉब्लेम झालाय.
रात्र झाल्यामुळे सगळे पॅसेंजर झोपले होते आणि आम्ही लाईट लावू शकत नव्हतो, त्यामुळे मी मोबाईलच्या फ्लॅशने व्हिडिओ काढायला सुरुवात केली.
माझे फ्रेंड्स काही दुसऱ्या डब्यामध्ये होते, मी त्यांना भेटायला आली आहे आता. बाकीची पोरं कुठे?
बाकीचे तिकडे पुढच्या डब्यात अजून.
अजून काही पुढच्या डब्यामध्ये पण आहेत आमचे फ्रेंड्स. आम्ही त्यांना जातो आता भेटायला. खूप वेगवेगळे सीट्स दिले.
सीट नाही भेटले.
ती कुठे चालली आहे? दुसऱ्या सीटवर. ते सीट बदला बदलीच चालली आहे अजून. थांब, अंधा अंधारात दिसणार आहे तुम्ही, आम्ही येतो तिकडे. तुमच्या फ्लॅश पडायला लागेल. इथे सगळे वेग सगळे वेगवेगळ्या डब्यामध्ये आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांना भेटायला आलोय आता.
जय जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
बस यांचीच मजा मज्जा चालली आहे.
संपूर्ण कुठे
कुठं मजा नाही केली आम्ही, काहीच मजा नाही केली. हे कसे तिघ हे कसे बसले बघ ना. चला आम्ही जातो आता.
तुम्हाला म्हणून बोललेलो.
हे आमचे सर आहेत. अरे फ्लॅश दाखवा जरा सर.
जरा चेहरा दिसू द्या.
चेहरा दिसून आमच्या ब्लॉग मध्ये सर आले पाहिजेत आमचे. अरे पुढून पुढून चेहरा दाखवा. हा, हे आमचे सर आहेत. गाइस, हम चलते हैं अपने अपने सीट्स पर.
A few moments later.
बोलो.
रात्रीचे वाजले साडेबारा आणि आम्ही अजून जागे आणि इथे रबडी खातो. यम्मी आहे, खूप खूप भारी आहे.
One hour later.
आता आम्ही सगळेजण एकत्र झालोय, खूप सारी मज्जा करतोय.
जसे आम्ही आमच्या डेस्टिनेशनजवळ पोचत होतो तशी पूर्ण ट्रेन रिकामी होत चालली होती. मग आम्ही आमचे जिकडे सगळे फ्रेंड्स होते तिकडे शिफ्ट झालो आणि आता खूप मजा करतोय. अडीच वाजले होते तरी काय आमची एनर्जी संपत नव्हती. आम्ही खूप धमाल करत होतो. कदाचित परत सगळे एकत्र आल्याची खुशी होत असेल आम्हाला. नाचून आमची एनर्जी संपल्यानंतर आम्ही आता गप्पा मारत बसलो होतो.
बस आहे, टेम्पो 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 बसच बोलतात तिला.
नानांनी टेम्पो पाठवले.
फुल एसी बोलतात, पण इथं थंडी एवढी आहे का काय सांगू. बसल्यात बघा
तरी तरी पण आपण एसीचा वापर करायचा, पैसा वसूल.
पैसा असून भले ट्रेन मध्ये पैसे तर आम्ही हलगर्जीपणा केला असेल.
हलगर्जी रे.
तेच हलगर्जी समजू शकतेस तू आता.
रात्र आहे,
तू समजू शकते मला, हा, तू समजू शकते मला. तर ठीक आहे, घ्या आता सांभाळून.
सांभाळून घ्या त्याला. आमची एक
डिस्क्लेमर देतो तो त्याच्याकडून. डिस्क्लेमर.
मॅडम आले आमची, बसा मॅडम.
मॅडम.
मॅडम मध्येच बसता तुम्ही, तिकडे कॅमेरामॅन आहे.
बोला ना काहीतरी.
मी मॅन नाही, मी गर्ल.
तेच ते.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर आता फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलो. आमची ट्रिप कुठे आली आहे हे बघण्यासाठी तुम्हाला माझा सेकंड व्लॉग बघावा लागेल.
यांना दरवाजा कमी पडला, खिडकीतून येते. पोचलो आम्ही. कुठे पोचलोय ते आम्ही आज नाही सांगणार तुम्हाला, मी माझ्या दुसऱ्या व्लॉगमध्ये सांगणार आहे.
तर फायनली आज आम्ही पोहोचलो.
सांगायचं ना कुठे?
कुठं? अच्छा अच्छा, सरप्राईज आहे. ओळखा बरं कुठे बसलो, सांगा बरं कुठे बसलो आम्ही.
मध्ये नक्की सांगा कुठे पोहोचलो.
<laughs> तोपर्यंत पूर्ण सोशल मीडियाला येऊन जाईल कुठे आहेत काय पोस्ट पडून जाईल.
तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला हे नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.